हाय, हॅलो, नमस्कार. मी शीतल, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर आज माघ मासाची समाप्ती अर्थात माघ अमावस्या आहे. या अमावस्येला रुद्र, अग्नी तसेच ब्राह्मणांची पूजा करण्याची प्रथा आहे. त्यांना उडीद, दही, पुरी असा नैवेद्य दाखवून व्रतकर्त्याने स्वतःचा त्या पदार्थाचे एक वेळ सेवन करावे असे शास्त्रात म्हटले आहे. माघ अमावस्येला सोमवार, मंगळवार, गुरुवार आणि शनिवार या 4 वारांपैकी एक असेल तर या अमावस्येला व्रताचे फळ सूर्यग्रहणापेक्षा अधिक मानले जाते. या अमावस्येचा विशेष महत्त्व या तिथीला युगारंभ झाला असे मानतात. युगारंभ अर्थात आपल्या पूर्वजांचा जन्म, म्हणून या दिवशी पित्रादिकांचे स्मरण करून अपिंडिक श्राद्ध करावे असे म्हटले जाते. अपिंडक श्राद्ध म्हणजे पिंड आणि अन्य विधी न करता केवळ पितरांच्या नावे दान करणे अपेक्षित असते. हे व्रत सोपे आहे, त्यामुळे करण्यास हरकत नाही. मात्र शास्त्रात म्हटल्याप्रमाणे उडीद, दही असे वेगवेगळे देण्याऐवजी कालानुरूप त्यात बदल करून दहीवडे, श्रीखंडपुरी, पुरी भाजी अशा वेगवेगळ्या जेवणाची सोय होईल अशा बेताने गरजू व्यक्तीला दान करावे. तुम्हाला दान केल्याचा आणि दान स्वीकारणाऱ्याला भोजन तृप्तीचा आनंद निश्चितच मिळेल. माघी अमावस्येला मौनी अमावस्या असेही म्हणतात. या दिवशी मौनाने प्रयागक्षेत्री त्रिवेणी संगमात स्नान करणे ही माघ अमावस्याची पर्वणी मानली जाते. ही तिथी सोमवारी आली तर ती या स्नानासाठी अधिक पुण्यप्रद समजतात. आयुष्यात एखाद्या वेळी तरी या व्रताच्या निमित्ताने प्रयागक्षेत्री जाऊन पर्यटनाचा आनंद घ्यायला हरकत नाही. प्रयागक्षेत्री दरवर्षी जाणे शक्य नाही, त्याऐवजी शुचिर्भूत होऊन आपल्या राहत्या ठिकाणी आसपासच्या नदी समुद्रात जाऊन निदान हातपाय धुवून अर्घ्य द्यावे. सण, वार, उत्सव, तिथी आपल्याला निसर्गाशी आणि परस्परांशी जोडणारे आहे. माघी अमावस्येच्या दिवशी पूर्वा भाद्रपद नक्षत्रात सर्वार्थ सिद्धी योग, साध्य योग, शुभ योग यांचा शुभ संयोग आहे. 11 मार्च रोजी रात्री उशिरा 11:55 ते 6:35 पर्यंत सर्वार्थ सिद्धी योग तयार होईल. अमावस्येला सकाळपासूनच साध्य योग असेल, जो दुपारी 4:14 पर्यंत राहील. तर पूर्वा भाद्रपद नक्षत्र रात्री उशिरा पहाटे 1:55 पर्यंत आहे. याशिवाय शिवकाळाचाही शुभ संयोग आहे. माता पार्वतीसोबत शिववास संयोग सूर्योदयापासून दुपारी 2:29 पर्यंत आहे. रुद्र अभिषेकासाठी शिववास महाशिवरात्री हा महायोग आहे.
माघी अमावस्येच्या दिवशी कोणते दान करावे? तर माघी अमावस्येच्या दिवशी ब्लँकेट, कपडे, अन्नदान, फळे इत्यादी दान करू शकता. या व्यतिरिक्त आपण इच्छुक असल्यास गूळ, गहू, तूप, तांब्याची भांडी इत्यादी देखील दान करू शकता. कारण ही अमावस्या रविवारी आहे. या दिवशी सूर्य वस्तूंचे दान केल्यास पुण्य लाभ होईल आणि ग्रहदोषही दूर होतील. अमावस्येच्या दिवशी पूर्वज पृथ्वीवर येतात असे म्हणतात. आपल्याला आपल्या पूर्वजांना प्रसन्न करण्याचा सर्वात सोपा मार्ग म्हणजे आंघोळीच्या वेळी त्यांना जल अर्पण करणे. पाण्यात काळे तीळ आणि पांढरी फुले टाकून कुशाच्या अंगठी बोटात घालून पितरांना नैवेद्य दाखवावा. त्यामुळे ते तृप्त होतात. ते शांत झाल्यानं सुख समृद्धीचे आशीर्वाद देतात. पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी पिंडदान, श्राद्ध कर्म, पंचबलिकर्म, ब्राह्मण पर्व दान इत्यादी. अमावस्येला पितृदेवता आर्यमानची पूजा करावी आणि पितृ सुक्तम पठण करावे. यामुळे पूर्वज प्रसन्न होतील आणि प्रगतीसाठी आशीर्वाद देतील. अमावस्येला अंधार पडल्यावर आपल्या पितरांसाठी मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. हा दिवा तुम्ही पिंपळाच्या झाडाखाली किंवा घराबाहेर दक्षिण दिशेला लावू शकता. हे दिवे पृथ्वीवरून परत येण्याच्या वेळी पूर्वजांच्या आत्म्यावर अंधार होऊ नये म्हणून लावले जातात. यामुळे पितरही प्रसन्न होतात. कालसर्पदोष आणि पितृदोष दूर करण्यासाठी कोणते उपाय करावे? अमावस्येला तिळाचा यज्ञ केल्यास शुभ फळ मिळते. घरात आनंद, सुख समृद्धी नांदते. या दिवशी ब्राह्मणांना अन्नदान करावे. कालसर्पदोष आणि पितृदोष दूर करण्यासाठी हा उपाय परिणामकारक मानला जातो. पिंपळ पूजन. माघ महिन्यातील अमावस्येला पिंपळ पूजेलाही विशेष महत्त्व आहे. या दिवशी सकाळी लवकर उठल्यानंतर पाण्यात गंगाजल, कच्चे दूध आणि तीळ मिसळून ते पिंपळाच्या झाडाला अर्पण करावे. असे केल्याने पितृ तृप्त होतात. तुळशीपूजन. अमावस्येला भगवान तुळशीग्रामाला दूध आणि पाण्याने अभिषेक करावा आणि पूजा सामग्री अर्पण करावी. अभिषेकातील थोडेसे पाणी स्वतः घ्यावे आणि बाकीचे तुळशीला अर्पण करावे. त्यानंतर तुळशी मातेची हळद, चंदन, कुमकुम, अक्षदा, फुले व इतर पूजा साहित्याने पूजा करावी. पितरांसाठी आपण विशेष पूजा कशी करावी? अमावस्या तिथीला तर्पण करावे. यासाठी एक भांडे पाण्याने भरा. त्या पाण्यात फुले व तीळ टाका. त्यानंतर हे पाणी पितरांना अर्पण करावे. जल अर्पण करण्यासाठी तळहातात पाणी घेऊन अंगठ्याच्या बाजूने अर्पण करावे. माघ अमावस्येला अपिंडिक श्राद्ध कसे करावे त्याची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन व्हिडिओ घेऊन येऊ, तोपर्यंत बाय बाय.